नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय, सरसगट वीज बिल माफ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारांचा मोठा निर्णय काय आहे, सरसगट वीज बिल कशा पद्धतीने माफ करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माननीय एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय, यांचे सरसगट वीज बिल माफ. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. MSEDCL bill payment या ठिकाणी दररोज वेगवेगळ्या आपण बातम्या पाहतो, अपडेट पाहतो, त्यात काहीतरी खास असतात. वीज दरवाढीबाबत म्हणजे बिल ऑफ इलेक्ट्रिसिटी नुकत्याच झालेल्या शासन निर्णयानुसार या शेतकऱ्यांना वीज बिलात म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल पेमेंट सूट मिळणार आहे. असे म्हटले आहे की उद्योग, ऊर्जा आणि कामगार मंत्रालयाने राज्य सरकारकडून महावितरण कंपन्यांना वीज बिलातून संपूर्ण सूट देण्यासाठी अनुदान वाटप करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे. बघा, कोणाकोणाला सूट मिळणार आहे. उद्योग जे आहेत, उद्योग, ऊर्जा आणि कामगार या तीनही मंत्रालयाने राज्य सरकारकडून महावितरण कंपन्यांना वीज बिलातून जी संपूर्ण सूट आहे ती सूट देण्यासाठी अनुदान वाटप करण्याबाबतचा जो महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे तो निर्णय घेतलेला आहे. बघा, MSEDCL bill payment, बघा इलेक्ट्रिक बिल पे राज्यात आदिवासी विकास मंत्रालयाकडून कृषी पंपधारक आणि अनुसूचित जातीशी संबंधित वैयक्तिक लाभार्थ्यांना वीज दरात सवलत देण्यासाठी आदिवासी विकास मंत्रालयाने 2023साठी महावितरण महामंडळाला 200 कोटी रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले आहे. दरम्यान महाराष्ट्र विद्युत वितरण वितरण कली ला रुपयाचे वितरण सुरू ठेवण्यासाठी शासनाची मंजुरी मिळालेली आहे. बघा पुढे MSEDCL bill payment, Eknath Shinde म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. या शेतकऱ्यांचे सरसगट वीज बिल माफ. अतिरिक्त माहिती किंवा प्रश्नासाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क साधू शकता किंवा कोणत्याही या अधिकृत टोल फ्री नंबरवर कॉल देखील तुम्ही करू शकता. एकूणच अशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांचा मोठा जो निर्णय झालेला आहे तो सरसगट वीज बिल याच्या बाबतीत, त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.